हा व्हिडिओ होता दिवाळीचा पाडव्याच्या दिवशीचा, कारण आम्हाला एडिटिंग करायला वेळ भेटलेला नव्हता म्हणून हा सोडायचा राहून गेलेला होता.
जावळ काढायचंय.
तर आवर्जून आता वेळ काढून आम्ही हा एडिटिंग करून व्हिडिओ सोडलेला आहे. हे होतं आमच्या बाळाचं जावळ काढायची तयारी चाललेली होती, कारण खूप दिवसापासून आम्ही म्हणत होतो बाळ वर्षाचं झालं तरी आमच्याकडून जावळ काढणं झालं नाही, कारण थोडेसे प्रॉब्लेम होते.
हा घेते पप्पा.
आणि खास करून आपल्या इकडं मुहूर्त बघतात, मुहूर्त बघितल्याशिवाय जावळ काढत नाही, ते तुम्हाला तर माहिती आहे.
नाही नाही, चांगला घेते पप्पा.
तुमच्या इकडं कशा पद्धतीने काढतात ते कमेंट करून मला नक्की सांगा. हे असं चौकोन मांडून घेतात, हे औक्षण करायला ताट घेतात, छोटीशी रांगोळी. हे दोघांनी भाच्यानी मामानी एकमेकाला आहेर घेतलेला होता, पण आमच्या मामाचं साधून गेलेलं होतं, कारण आमच्या मामाने 2 in 1 एकच घेतलेलं होतं, कारण दिवाळीचा आणि जावळाचा एकच ड्रेस घेतलेला होता. आमच्या मामाने कंजूसपणा केलेला होता थोडासा, मग औक्षण करून घेतलं लगेच. तर आमच्या बाबूला काही कळालेलं नव्हतं की आता माझ्यासोबत काय होणार आहे काय नाही. मग औक्षण करून झाल्याच्यानंतर बाबूला साखर लईच आवडती बघा, आमच्या प्रमाणाच्या बाहेर आवडती त्याला, नुसते येऊ द्याच असते साखर. मस्त साखर खात बसला होता बिचाऱ्याचा काय आनंद राहिला नाही. लगेच ओवाळून घेतल्याच्या नंतर मामाला म्हटलं, मामा घे बाबा एक बट कापून तू, कारण आमच्या इकडं मामाच्या हातानेच पहिल्यांदा बट कापून घेतात केसाची. मग आपले जे बोललेले असतात त्यांच्याकडून जावळ काढतात, पण आधी मामाने काढायची असते. म्हणून आमचा मामा बघा लगेच मामाला म्हटलं जरा मोठी बट घ्यायची, तर मामाने एक दोन केसाचीच बट घेतली आणि काढलं. झालं, बाबा आमचा बघायला लागलाय. आता त्याला हळूहळू कळालं होतं की आपल्यासोबत काहीतरी होणार आहे, पण हळूहळू कळालं होतं, लगेच नव्हतं. मग आता पहिल्या स्टार्टिंगला तर काही त्यांनी एवढा दंगा केला नाही, पण जसं हळूहळू मशीन ढुम ढुम वाजायला लागली की आमचं गणितच बिघडलं बघा. हळूहळू गणित बिघडत चाललं होतं, पार जोरातच बिघडत होतं, पार आमचा अवतार होत आला होता. आणि मामा भाच्याला कामाला लावायचं तर आमच्या इकडं उलटच झालं होतं. भाच्यानी मामाला कामाला लावलंच होतं, पण त्यासोबत 2-4 माणसं पण कामाला लावले होते. पोरगा एवढा हट्टीन जिद्दी झालतं, त्याला 2-3 माणसांनी पकडलं तरी ते काय जागेवर शांत थांबत नव्हतं. त्याचं काय आपला भोंगा चालूच होता की त्याला वाटत होतं माझ्यासोबत काय करतेत बाबा काय नाही. हळूहळू एक एक कपडे उतरत चाललेले होते, तरी त्याचा वरडा आरडा चालूच होता, चालूच होता. काहीच केल्याने तो शांत बसत नव्हता. एवढा दंगा करून शेवटी ते दमून गेला होता, पण तरी चालूच होतं त्याचं मध्ये आधी खुई खुई. 3 माणसांनी पकडून पण ते काय आवर घालीत नव्हता. कसं तरी जावळ काढून घेतलं, झाले बाबा म्हणलं एकदाच फायनली. आपल्या इकडं जावळाला खूप महत्त्व असतं, कारण बाहेर जास्त लेकरांना काढत नाहीत जावळ काढल्याशिवाय, त्याच्यामुळं पटकन जावळ काढून घ्यायचं असते. पण आम्हाला थोडा उशीरच झालेला होता, कारण यांचे आजोबा एक्सपायर झालेले होते म्हणून काढत नसतात लगेच, म्हणून आम्ही बरेच दिवस लावले होते जरा. मग आता पाडवाचा मुहूर्त पण चांगला असतो, घ्या म्हणले काढून. तर आमच्या बाळाची ताईला रडायला येत होतं, कारण आमचं बाळ रडत होतं म्हणून ताईला पण कसतरी वाटत होतं.
काय कमून रडायला लागली हे बाळा? कमून
म्हणून ताई आमची बाहेर रिक्षात येऊन रडत होती.
रडते बघा शरीर, रडते आमची. हा, कमून रडते?
ही आता काय करू म्हणून आम्हाला पण कळत नव्हतं की त्याला शांत कसं करायचं.
बाळ रडते म्हणून रडते. नाही नाही, चल, काय नाही, चल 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 चल, उठ लवकर, चल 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 लवकर,
पोरं असे कितीही शांत बस म्हटलं तर बसत नाहीत, कारण त्यांना कळतच नाही, लहान आहेत ते त्याच्यामुळं. मग ती बाहेर येऊन ती बी रडत बसली होती. का तर आता बहीण भावंड म्हटल्यावर एकमेकाचा जीव लागणारच ना, ते काय वेगळं सांगायची गरज आहे का.
रड नको, चल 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 चल, झालं ते, चल.
मग जावळी काढून घेतल्याच्या नंतर मग ते केस कापणाऱ्या मामांना मग आहेर वगैरे दिला, नारळी. तुमच्याकडे अशी पद्धत आहे का मला कमेंट करून नक्की सांगा बरं का. आमच्या इकडे अशी पद्धत असते की बारीक मामाचे केस कापून झाल्याच्या नंतर त्यांना पण आहेर करतात म्हणून. मग त्यांनी टावेल टोपी ते चढवून घेतलं मामाने. आमच्या आमच्या मामाला एक सगळं सांगावं लागतंय नव्याने असल्यावानी. जाऊ द्या हो, अजून लग्न हे झालेलं नाहीत म्हणून सांगावं लागते जरा. लग्न हे झाल्याच्या नंतर समज येते. ते हे बघा आमचं रडून रडून दमून गेलं होतं टकलं. बाय.